Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
कर्जत जामखेड राष्ट्रवादी शरद पवार गटांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी राज्याचे महायुती सरकार लाडक्या बहिणीला एक पट देते आणि लाडक्या दाजीच्या खिशातून जीवनावश्यक वस्तूसाठी तिप्पट पैसा वसूल करते असं म्हणत आगामी काळात याच लाडक्या बहिणी मतदानातून आपला रोष दाखवतील असा इशारा पत्रकार परिषदेत दिला. यावेळी सर्वच महिला पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारला धारेवर धरत कर्जत जामखेडच्या मतदारांनी महाविकास आघाडीचे आमदार रोहित पवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना स्टार प्रचारक कविता मेहत्रे म्हणाले की 10 वर्षांत जे 12 खात्याचे मंत्री राहिलेले राम शिंदेना जमले नाही ते 5 वर्षात कोरोना काळ असताना देखील 10 पट रोहित पवारांनी विकासाचे काम केले. पालकमंत्री आणि भूमिपुत्र असणारा नेता जनावरांना पाहुण्यांकडे सोडा असे म्हणतो. कोरोना काळात जो घरात बसून बगीचाला पाणी मारत होते त्याचवेळी रोहित पवार सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यासाठी काम करीत होते. MIDC युवकांसाठी आणली असताना ती स्थगित करण्याचे काम राम शिंदे करीत आहेत. आडवाआडवी करणारा हा भूमिपुत्र कसला? जो काम करतो त्याला भूमिपुत्र म्हणतात. खोकेबाज सरकार जाती जातीमध्ये भांडण लावत आपली राजकीय पोळी भाजत आहे. महाविकास आघाडी सर्वसामान्य माणसाच्या प्रत्येक घटकास न्याय देत आहे. दिवसांदिवस महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढत असताना सत्तेतील 3 भाऊ मात्र शांत बसतात. हेच या संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. एक महिला पदाधिकारी पोलीस चौकीची मागणी करते तेव्हा हेच भूमिपुत्र राम शिंदे तुम्ही गुन्हेगारी वाढवा मग मी पोलीस चौकी देतो असा अजब सल्ला देतो. जिल्हा बँकेच्या माजी संचालिका मीनाक्षी साळुंके म्हणाले की भाजपा सरकारने सर्वसामान्य कुटुंबाचे जगणे मुश्किल केले आहे. आज महागाई गगनाला भिडली आहे. संसाराचा गाडा कसा चालवायचा हा प्रश्न आ वासून उभा आहे. लाडकी बहीण योजनेत थोडं द्यायचं आणि त्याच लाडक्या बहिणीच्या घरातून हातभर घ्यायचे हे राज्य आणि केंद्रातील भाजपा सरकारला छान जमते. महिला सुरक्षिततेबाबत हे राज्य सरकार सपशेल अपयशी आहेत. त्यामुळे याच बहिणी आता हे महायुती सरकार उलथापालथ केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
पण इतर विरोधी पक्षाच्या असतील तर त्यांना मात्र वेठीस धरलं जातं किंवा शिक्षा दिली जाते. हे पण कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जीवनावश्यक वस्तूंची महागाई किंवा भाववाढ आणि त्याच्याबरोबरच त्याच्या अधिक महत्त्वाचा की राज्यातील महिला सगळ्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत आणि ही सुरक्षेची हमी महाविकास आघाडी सरकार येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नक्कीच घेईल.
आज या ठिकाणी सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचं महाविकास आघाडीच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं प्रमुख कारण की वाढती महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी वृत्ती यावर आवाज उठवण्याची आता वेळ आलेली आहे. कारण तुम्ही पाहतायत केंद्र सरकारचा कुचकामी कारभारामुळं राज्यात भाजप सत्ता, केंद्रात भाजप सत्ता असताना देखील वाढती महागाई आणि वाढलेले दर पाहता हा आता जर आपण यांना परत जर निवडून दिलं तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागणार आहे, अनेक महागाईचा भस्मासूर या ठिकाणी वाढणार आहे आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी भरवलेली आहे. त्यावर आवाज उठवण्याची वेळ आता आहे. मला या ठिकाणी सर्वांना सांगायचं आहे की आता ताईंनी सांगितलं की जो तेलाचा दर आहे आता वाढती, तुम्हाला माहिती आहे की एका तेलाच्या डब्यामागे 1500-1400 रुपयाचा तेलाचा डबा आता 2200 रुपयावर गेलेला आहे. अहो, कशा या लाडक्या बहिणींनी दिवाळीसारखा सण पूर्ण दैनंदिन जीवनामध्ये या ज्या गोष्टी आवश्यक आहेत कशा पद्धतीनं हा सण साजरा केला, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यानंतर जाणवलं की अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं करून ठेवलेली आहे. परंतु खरं तर आता या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणी मी या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना मी या सांगू इच्छिते की आता आपण यावर आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं अनेक तुम्ही पाहत असाल की आपल्या शेतीमालाला कोणत्या मालाला भाव नाही. 2013 मध्ये जो कापसाचा दर होता 7,500, तोच आता 2024 मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे होत असताना ज्यावेळी कापूस वेचणीला 3 रुपये त्यावेळेस एका किलोला घेत होते 2013 मध्ये, आता पुन्हा 2024 मध्ये ते किती रुपये आहेत एका किलो मागं 10 रुपये लागतात. मग याची जर आपण तफावत जर पाहिली तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. कोणामुळे आलेली आहे आपण सर्वांनी जाणलं पाहिजे की या भाजप सरकारमुळे आलेली आहे आणि यावर सर्व माझ्या महिला भगिनी निश्चितपणे आवाज उठवणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छिते, एका लाडकी बहिणीला दिलं, एका हातानं दिलं आणि दुसऱ्या हातानं तिपटीनं वसूल केलं. मग अशी जर परिस्थिती झाली, किराणा माल आणता आणता हा जो सरकारचा लाडका दाजी बहिणीला देता देता लाडका दाजीचं काय हाल झाले, नाकी नऊ आलेलं आहे किराणा माल आणता आणता. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती यामध्ये आलेली आहे. खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय की कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये लाडकी बहीण फक्त आदरणीय दादांनी यशस्वीपणे राबवली आहे. ते कशी तुम्हाला सांगते की बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये 34 कोटी रुपयांचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्यामुळे महिला स्वतः सक्षम बनलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या आहेत, त्यांना त्यामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा राहायला मदत झालेली आहे. अनेक टेक्स्टाईलच्या युनिटच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला काम आदरणीय दादांमुळे मिळालेलं आहे. खरं तर मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते की हे नेतृत्व आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघाला लाभलेलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरंच या ठिकाणी सर्व जनतेला, या माझ्या उपस्थित माता भगिनींना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छिते की आपण सर्वांनी मिळून आदरणीय दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांच्या पाठीमागं उभा राहण्याची आता आपल्या सर्वांची वेळ आलेली आहे आणि महाविकास आघाडीला आपण भरघोस मतांनी पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलते आणि थांबते.
कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये खरं तर हे विरोधक हिशोब मागतायत रोहित दादांना की ह्या 5 वर्षात काय केलं. प्राध्यापक राम शिंदेना हे विचारायचे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून की हिशोब कसला मागता, गेली 10 वर्ष तुम्ही 5 वर्ष आमदार होता आणि नंतरची 5 वर्ष तुम्ही मंत्री होता 12 खात्याचे. या 10 वर्षात तुम्ही काय केलं? या 10 वर्षात तुम्ही काहीच केलं नाही, तर सगळं 5 वर्षात आमच्या रोहित दादांनी केलं. 5 वर्ष कुठली, त्यातली 2.5 वर्ष तर सत्ता तुमचीच होती, त्यातले 2.5 वर्ष जी आमची सत्ता होती त्यात 2 वर्ष कोरोना होता. त्या 6 महिन्यामध्ये 6,000 कोटीचा निधी, एवढं मोठं विकासाचं काम या कर्जत जामखेडच्या मतदारसंघात रोहित दादांनी केलं. एवढं मोठं काम केलेलं असताना राम शिंदे जर तुम्ही हिशोब मागत असाल तर तुमचा हिशोब चुकतोय कुठंतरी. दुसरं, स्वतःला भूमिपुत्र म्हणता. अरे भूमिपुत्र असा असतो का जेव्हा 2013ला दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये ह्याच कर्जत जामखेडची जनता, तुम्ही पालकमंत्री होता आणि तुम्हाला असं म्हणायला गेली की आमच्या गुरांना आम्ही कुठं सोडायचं, तेव्हा तुम्ही असं म्हणता की पाहुण्या रावळ्यांकडे गुरं सोडून या. पालकमंत्री आणि भूमिपुत्र असा असतो का जेव्हा तुम्ही स्वतःला भूमिपुत्र म्हणता? जेव्हा इथं तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी मागितलं होतं पोलीस स्टेशन आपल्याला द्या म्हणून, तेव्हा तुम्ही असं म्हणता की क्राईम रेट वाढायला पाहिजे तर पोलीस स्टेशन मिळतं. क्राईम रेट वाढवणार का तुम्ही कर्जत आणि जामखेडमध्ये? म्हणजे तुम्ही गृहमंत्री आहात, गृहमंत्री असला असतो का आणि कर्जत जामखेडचा भूमिपुत्र असा असतो का की जो म्हणतो क्राईम रेट वाढवा, म्हणजे तुम्ही गुन्हेगार बनवणार आहात का? आणि मग भूमिपुत्र म्हणजे काय असतो की जो या माती इथली जी माय आहे, माती आहे, तो कपाळाला लावतो आणि इथल्या लेकरांची जनतेची सेवा करतो, त्याला भूमिपुत्र म्हणतात. आणि मग रोहित दादा इथले भूमिपुत्र आहेत खऱ्या अर्थानं. जर भूमिपुत्राची व्याख्या जर त्यांना सांगायची जर झाली तर मग मला सांगायचं त्यांना तुमच्या माध्यमातून की मोदीजींना सांगा ना की भूमिपुत्र काय असतं. ते आहेत गुजरातचे आणि इलेक्शन लढवतात वाराणसीचं. अरे लोकशाही राजघटनेमुळे प्रमाणे इलेक्शन लढलं जातं. ते चंद्रकांत पाटील कुठले आहेत आणि ते इलेक्शन लढतात कसे काय पुण्याचं? आणि म्हणून नको तो गोंधळ, नको तिथं करून संभ्रमावस्था निर्माण करणं आणि स्वतःची पोळी भाजणं हे चालणार नाही. कर्जत जामखेडची जनता हुशार आहे, त्यांनी कुठलेही रोजगारीची निर्मिती केली. MIDC सारखी जर ती उभा करायची आहे, रोहित दादांनी त्याच्यासाठी आंदोलन केलं आणि तुम्ही काय करता शिंदे साहेब, तुम्ही MIDC ला विरोध करता. अरे तुमच्या भाजप आणि भाजपची जी पिल्लावळ आहे ना, त्यांचा अजेंडाच आहे की महाराष्ट्रात सगळे रोजगार त्या गुजरात यांना घेऊन जायचं. गुजरातमध्ये तुम्ही शिफ्ट केली आणि कर्जत आणि जामखेडवर पण तुम्ही हीच वेळ आणली. MIDC तुम्ही बंद पाडली. दुष्काळामध्ये आमच्या रोहित दादांनी टँकर सुरू केले आणि ह्या दुष्काळी जनतेला पाणी द्यायचं सुरू द्यायचं म्हटलं तर तुम्ही टँकर बंद करता. हा भूमिपुत्र असू शकतो का? हे कर्जत जामखेडची जनता जाणते, हा भूमिपुत्र नाही. जो इथल्या जनतेला पाणी पिऊ देत नाही, जो इथल्या जनतेला रोजगार देऊ शकत नाही, MIDC बंद पाडतो, जो जो नवीन जी जी विकासाची कामं रोहितदादांनी आणली ती सगळी तुम्ही बंद पाडताय. ह्याला भूमिपुत्र म्हणतात का? भूमिपुत्र हा जनतेची सेवा करणारा असतो आणि जनतेची सेवा करणारा हा भूमिपुत्र तो म्हणजे रोहित दादा आहे. आणि जातीपातीचं राजकारण करणं हा भाजपचा कायम अजेंडा राहिलेला आहे. म्हणजे आधी धर्माधर्मामध्ये ते निर्माण करायचं, ते जमलं नाही तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही आता मराठा विरोधात तुम्ही ओबीसी करताय, मराठा विरोधात तुम्ही कुठंतरी दलित करताय, कुठंतरी आदिवासी विरोधात तुम्ही कुठं धनगर करताय, कारण की तुमचा अजेंडाच राहिलेला आहे. कारण कुठलंही विकास काम इथल्या या भाजप आणि ट्रिपल इंजन खोके भाजप सरकारनं ह्या महाराष्ट्रात केलं नाही. त्यांच्याकडे आता कुठल्याही मुद्दे विकासाचे नाहीत आणि म्हणून त्यांनी हे सगळ्या जातीची समीकरणं केली. कर्जत जामखेडची जनता हे जाणते की ही जातीची समीकरणं, कारण की आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण दिलं होतं, ते मंडल आयोग लागू केला होता, तो ओबीसीना तो भारतामध्ये पहिल्यांदा लागू केला होता. ह्या मंडल आयोगाला विरोध करणारे हे भाजपच होतं. तुमचं मंडल तर आमचं कमंडल म्हणून त्यांनी रथयात्रा काढली होती आणि ह्याच बीजेपीनं ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता. आजचे 3-4 वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इलेक्शन होत नाहीये आणि ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागलाय. याच्या मागचं षडयंत्र सर्व ओबीसींना माहिती आहे, कारण की जी ट्रिपल टेस्ट घ्यायला सांगितली होती सुप्रीम कोर्टानं, त्या ट्रिपल टेस्टचा सगळा डेटा जो आमचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग सत्तेत होते तेव्हा तो डेटा गोळा केला होता आणि तो सगळा एम्पिरिकल डेटा मोदी साहेबांनी लपवून ठेवलाय आणि म्हणून आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन होत नाही आणि ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला धक्का लागलेला आहे. कुठलंही आरक्षण कधी सुद्धा बीजेपीने दिले नाही. बीजेपीचं आरक्षण मुक्त भारत हा अजेंडा आहे. शेवटी एवढं तुम्हाला या तुमच्या माध्यमातून कर्जत जामखेडच्या मी जनतेला सांगू इच्छिते की असं हे नेतृत्व जे तुम्ही जपलेलं आहे आणि मला हेही माहित आहे की येणाऱ्या ह्या इलेक्शनला महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य रोहितदादांना मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे इथलं हे काम सुरू आहे.